आ?
म्हणा.
म्हणू का?
हा, म्हणा.
जावाई येत नाही का?
नाही, म्हणा म्हणा, काय होत नाही.
एक दिवस काय झालं, सगळ्या गवळणीनं विचार केला.
हां. हम्म.
हातपाय अशी हलवीत ना, सगळ्या गवळणीनं विचार केला आणि काय करायचं, कृष्णासाठी काय घ्यायचं, ए आपण सगळ्या जणी मिळून छोटे छोटे मडके घेऊ. मडके घेऊ म्हणल्या आणि बाजारात गेल्या. बाजारात जाऊन त्यांनी छोटे छोटे एवढाले मडके आणले. मडके आणले, घरी आणले, धुतले पुसले, त्याच्यात दही दूध विरजण लावलं आणि ते घेऊन यशोदेच्या महालात गेल्या. त्यावेळेला यशोदेनं श्रीकृष्णाला मांडीवर घेऊन खेळवत बसली होती. कृष्णानं ह्या गवळणीला पाहून मोठ्याने रडायला सुरुवात केली. का रडायला लागलं हे काही कळेना झालं, म्हणून पुन्हा पुन्हा तिला विचारू लागले. पण तितक्यात राधा काय म्हणाली, ए कृष्णा, तू का बरं रडतो आहेस? अरे हे बघ तुझ्यासाठी काय आणलं आहे. कृष्णा, तू का बरं रडतो आहेस? हे बघ तुझ्यासाठी काय आणलं आहे. राधेचा शब्द ऐकला आणि कृष्णाचं रडणं थांबलं बरं का. आणि लागलीच गवळणीनं काय म्हणायला सुरुवात केली, हां, दही लो मोरे कान्हा रे दही लो, दही लो मोरे कान्हा रे दही लो, कोरे कोरे मटके में दहिया जमाए, कोरे कोरे मटके में दहिया जमाए, दहिया जमाए कान्हा दहिया जमाए, गोरस पीने वाले रे दही लो, दही लो मोरे कान्हा रे दही लो. मोर मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर शोभे, कानों में कुंडल हाले रे दही लो, दही लो मोरे कान्हा रे दही लो, दही लो दही लो दही लो दही लो, दही लो मोरे कान्हा रे दही लो. मीरा कहे प्रभु गिरिधर नागर, मीरा कहे प्रभु गिरिधर नागर, चरण कमल बल हारी रे दही लो, दही लो मोरे कान्हा रे दही लो, दही लो दही लो दही लो दही लो, दही लो मोरे कान्हा रे दही लो. गोपाल कृष्ण भगवान की जय.